जय देव जय. ब्रह्मा केवळ मध्ये
तो शौरी, अग्निशंकर तेथे शाखा परिवारी, सेवा करती भावे सकळ नरनारी, दर्शन मात्रे पापे हरती. जय देवी जय देवी जय माय तुळसी, निजपत्रावनी लघुतर त्रिभुवन हे तुळसी. जय देवी. शीतळ छाया भूतळ व्यापक तू कैसी, मंजिरीची बहु आवड कमळा रमणासी, तवदल विरेत राहे उपवासी, विशेष महिमा तुझा शुभ कार्तिक मासी. जय देवी जय देवी जय माय तुळसी, निजपत्रावनी लघुतर त्रिभुवन हे तुळसी. जय देवी जय. पीतांबरधारी, तुझी पूजन काळी जोते निर्धारी, त्यासी देसी संपत्ती संपत्ती सुखकारी, गोसावी सुतनंदन मजला तू तारी. जय देवी जय देवी जय माय तुळसी, निजपत्रावनी लघुतर त्रिभुवन हे तुळसी. जय देवी. आरती पंढरीश प्रभूची, कमळ जापती विठ्ठलाची, ठेविले शरण विटेवरती, सावरी घनश्याम मूर्ती, गळ्यामध्ये पुष्पहार रुळते, फुले त्यावरी वैजयंती, लागला पंचप्राण जासी, लागला पंचप्राण जासी, असे हे वदन कमल समनयन हरपले भान पाहतासी, उभी ही माय अनाथाची. आरती पंढरीश प्रभूची, कमळ जापती विठ्ठलाची, कटीला पीतांबर कसला, कस्तुरी टिळक भव्य माला, विटीला अभिर गुलालाला, दर्शना संत संग आला, वल्लरी टाळ वाजताना, नाचती भक्त प्रेम अत्यंत गुंतले चित्त हरी पायी, जणूला पाव विठाबाई. आरती पंढरीश प्रभूची, कमळ जापती विठ्ठलाची. आरती ज्ञानराज ठेवती साधू संत मन वेधिला माझा. आरती ज्ञानराजा लोपले ज्ञान जगी, हित नेणती कोणी अवतार पांडुरंग. आरती ज्ञानराजा उभ्या गोपिका नारी, नारद तुंबर सामगायन करी. आरती ज्ञानराजा प्रगट गुय बोले, विश्वब्रह्मची केले नामा जनार्दनी पायी. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, मन वेधिला माझा. आरती ज्ञानराजा. आरती तुकारामा, स्वामी सद्गुरुधामा, सच्चिदानंद मूर्ती.
आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारिले, तैसे अभंग रक्षिले. आरती तुकारामा. तुलनेसी ब्रह्म तुकासी म्हणून रामेश्वरी पायी मस्तक ठेविले. आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ती दाखवी आम्हा. आरती तुकारामा. धूपदीप.